नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघितलं मुलांनो तर भारतीय राज्यघटना या विषयामध्ये जे रिपीट होणारे प्रश्न आहे यासाठी आपण एक सिरीज स्टार्ट केलेली आहे आणि या सिरीजमध्ये बघितलं तर हा पाठ क्रमांक चार असणार. आता मुलांनो आजच्या परीक्षेमध्ये सुद्धा आपण रिपीटेड प्रश्न घेणार आहोत, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. प्रश्न चांगले वाटले तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर मुलांनो अशाच महत्त्वाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहणार. पहिला प्रश्न बघू, काळजीपूर्वक लक्ष द्या. पहिला प्रश्न समजून घेऊ. जसं बघितलं तर लोकसभा निवडणुकीत अनामत रक्कम जप्त होऊ नये म्हणून झालेल्या मतदानाच्या रिकामी जागा इतके मत उमेदवारास मिळणे आवश्यक आहे. प्रश्न समजून सांगतो मुलांनो, निवडणुकीमध्ये मध्ये बघितलं तर आपल्याला निवडणूक लढवण्यासाठी काही अनामत रक्कम आपल्याला तिथे डिपॉझिट ठेवावं लागते, पण ते डिपॉझिट आपलं जप्त न होण्यासाठी आपल्याला मुलांनो एकूण मतदानाच्या किती टक्के किंवा किती मतं मिळणे गरजेचं आहे असा आपल्याला प्रश्न विचारायला आहे. ह्याचं उत्तर येते मुलांनो एकास सहा, एकास सहा एवढे मतं. त्याचबरोबर एकास सहा म्हणजे किती मुलांनो, तर एकास तीन म्हटलं तर तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के, मग एकास सहा म्हणजे किती तर कन्सिडर करा सोळा पॉईंट सोळा टक्के एवढे मतं मिळणं आवश्यक आहे. ही एक गोष्ट लक्षात ठेवा, टक्के पण विचारू शकता कधी. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळण्यासाठी किमान राज्यामध्ये राज्य पातळीवरील पक्ष म्हणून मान्यता असावी अशा प्रकारची एक अट आहे. म्हणजे मुलांनो जसं बघितलं तर राष्ट्रीय पक्ष, राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळतो मुलांनो राजकीय पक्षांना, पण मुलांनो त्यांना किती राज्यामध्ये राज्य पातळीवरील पक्ष म्हणून ही मान्यता असायला पाहिजे हे मुलांना आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे किती राज्य, त्याचं उत्तर असणार ऑप्शन क्रमांक चार, म्हणजे का एकूण चार राज्यामध्ये त्यांना ही मान्यता प्राप्त असणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न दिलेला आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, भारतीय संविधानातील रिकामी जागा कलमामध्ये लोकसेवा आयोगाच्या कार्याचा विस्तार करण्याचा अधिकार आहे. म्हणजे बघा बघा आपल्याला प्रश्न का दिलेला आहे, लोकसेवा आयोगाच्या कार्याचा विस्तार करण्याचा अधिकार म्हटलेला आहे, हे आपल्याला कोणत्या कलमात दिलेली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर येते मुलांनो बघितलं तर ऑप्शन क्रमांक दोन तीनशे एकवीस या कलमामध्ये मुलांनो लोकसेवा आयोगाचा विस्तार. मुलांनो हा पण प्रश्न महत्त्वाचा आहे.
पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न दिलेला आहे बघा, भारत सरकारने सत्यमेव जयते हे बोधवाक्य रोजी स्वीकारले. म्हणजे मुलांनो या बोधवाक्याचा स्वीकार आपण कोणत्या दिवशी केला असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर येते मुलांनो बघितलं तर ऑप्शन क्रमांक एक, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास दिवशी आणखी कोणती गोष्ट घडलेली आहे आपल्या देशामध्ये ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुढचा प्रश्न आहे, समजून घेऊ. जसं बघितलं तर महापौर, नगरसेवक तर रिकामी जागा आमदार, म्हणजे याच्या पहिले काय असणार? म्हणजे सिम्पलचं लॉजिक आहे मुलांनो, काळजीपूर्वक थोडंसं लक्ष द्या की जसं बघितलं मुलांनो तर नगरसेवक जे असतात या नगरसेवकामधूनच एकाचीच महापौर म्हणून आपण निवड करतो. मग त्याचप्रमाणे मुलांनो की आमदार असतात, या आमदारामधूनच आपण एका व्यक्तीची मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती करतो, म्हणून उत्तर असणार याचं आलं मुख्यमंत्री. थोडंसं लॉजिकल प्रश्न आहे पण परीक्षेमध्ये आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. स्वतंत्र भारताचे पहिले उपपंतप्रधानपदी कोण भूषवले? म्हणजे आपल्या स्वतंत्र भारताचे उपपंतप्रधान पहिले कोण होते असं आपल्याला विचारलेलं आहे. याचं उत्तर इथे बघितलं तर सरदार वल्लभभाई पटेल. पण सरदार वल्लभभाई पटेल आपल्या देशाचे पहिले उपपंतप्रधान होते, पण हे पहिले काय होते? गृहमंत्री. मुलांनो गृहमंत्री ही पण एक गोष्ट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न दिलेला आहे, थोडंसं समजून घेऊ. राज्यसभेत जाणारी पहिली चित्रपट अभिनेत्री कोण? आता बघा, राज्यसभेमध्ये जाणारी पहिली चित्रपट अभिनेत्री कोण असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. पहिली अभिनेत्री कोण असा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. त्याचं उत्तर येते मुलांनो बघितलं आपण तर ऑप्शन क्रमांक तीन म्हणू. त्याचं उत्तर येते बघितलं तर सुचेता. याचं उत्तर येते मुलांनो बघितलं आपण तर एक second, okay sorry, Nargis Dutt. Nargis Dutt मुलांनो ही बघा राज्यसभेत जाणारी पहिली चित्रपट अभिनेत्री होती. अभिनेत्रा म्हट अभिनेता म्हटलं तर पृथ्वीराज चव्हाण. हा पण प्रश्न आलेला, हा पण प्रश्न आलेला आहे. दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न दिलेला आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. खालीलपैकी हे महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री होते. महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री कोण? आपण उपपंतप्रधान बघितले, आता आपण उप-, उपमुख्यमंत्री बघू. यांचं उत्तर येथे बघितलं तर नासिकराव तिरपुडे. तिरपुडे हे आपल्या महाराष्ट्र राज्याचे पहिले उपमुख्यमंत्री होते. उपमुख्यमंत्री.
पुढचा प्रश्न आहे, लक्ष द्या, गोवा राज्याचे उच्च न्यायालय रिकामी जागा आहे. गोवा राज्याचे जे उच्च न्यायालय आहे मुलांनो हे कुठे आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर इथे मुलांनो बघितलं तर ऑप्शन क्रमांक चार मुंबई. म्हणजे गोव्याचं स्वतंत्र उच्च न्यायालय नाही आहे, ते मुलांनो आपल्या भारत महाराष्ट्राचं जे उच्च न्यायालय आहे ते सुद्धा तिथे काम कारभार पाहिले जाते. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. गोव्याचे पहिले सॉरी लोकसभेचे पहिले सभापती कोण? लोकसभेचे पहिले सभापती कोण? त्याचं उत्तर येते मुलांनो गवा माळवणकर हे लोकसभेचे पहिले सभापती होते. हा पण प्रश्न भरपूर परीक्षेत रिपीट झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. खालीलपैकी कोणते मुख्यमंत्री मराठवाड्यातील नाही? कोणते मुख्यमंत्री हे मराठवाड्यातील नाही? याचं उत्तर येते मुलांनो सुधाकरराव नाईक. सुधाकर राव नाईक हे बघितलं तर मुलांनो विदर्भातले आहे. विदर्भामधील मुलांनो यवतमाळ जिल्हा, यवतमाळ जिल्ह्यातील मुलांनो पुसद तालुका यावरचे ते रहस्य रहिवासी आहे. ओके. पुढचा प्रश्न आहे बघा मुलांनो, डॉक्टर मनमोहन सिंग यांनी कोणते पद भूषवलेले नाही? डॉक्टर मनमोहन सिंग यांनी कोणते पद भूषवलेले नाही असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर त्यांनी मुलांनो उपराष्ट्रपती पद हे भूषवले नाही आहे. ते बघितलं तर भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते, ते अर्थमंत्री होते आणि नंतर ते मुलांनो देशाचे पंतप्रधान होते. ही एक गोष्ट लक्षात ठेवा, चांगला प्रश्न आहे मुलांनो परीक्षेमध्ये विचारण्याजोगा. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या वर्षी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाची स्थापना झाली? म्हणजे आपल्या मुंबई उच्च न्यायालयाचे जे खंडपीठ आहे त्यामधील एक मुलांनो औरंगाबाद खंडपीठ ह्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर याचं उत्तर येतं मुलांनो एकोणीसशे ब्याऐंशी. एकोणीसशे ब्याऐंशी या वर्षी मुलांनो मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाची स्थापना झाली, पण कोणत्या? औरंगाबाद. पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. भारतातली पहिली महिला राज्यपाल कोण होत्या? पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर येते मुलांनो सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू या मुलांनो आपल्या देशातील पहिल्या महिला राज्यपाल होता. कृपलानी जे होत्या मुलांनो, सुचेता कृपलानी या पहिल्या मुख्यमंत्री होत्या आणि या मुख्यमंत्री कोणत्या राज्याच्या होत्या हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्पनेचा शेवटचा क्रम दिलेला आहे? म्हणजे बघा म्हणून जे प्रस्तावना आहे त्यामध्ये जी संकल्पना आहे त्यामध्ये शेवटचा क्रम कोणता, शेवटचा क्रम कोणता, थोडंसं काळजीपूर्वक लक्ष द्या. शेवटचा क्रम कोणता असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर आहे मुलांनो बंधुता. आणि सुरुवातीचा कोणता तर न्याय. न्याय ही एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे प्रश्न महत्त्वाचा आहे.
पुढचा प्रश्न बघा, काळजीपूर्वक लक्ष द्या, समजून घेऊ. बघा, रिकामी जागा या तारखेपासून भारत एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य आहे असा भारतीय राज्यघटनेत उल्लेख केलेला आहे. म्हणजे प्रस्तावनेच्या एकदम खाली दिलेला आहे. कोणत्या म्हणजे आपल्याला म्हटलेलं आहे की घोषित केलेलं आहे, घोषित म्हटलेलं आहे, बरोबर आहे. तर याचं उत्तर मुलांनो बघितलं, याचं उत्तर मुलांनो बघितलं तर तीन जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर. लक्षात राहू देसान, तीन जानेवारी एकोणीसशे सत्याहत्तर. थोडंसं काळजीपूर्वक लक्ष राहू देसान, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आहे, समजून घेऊ. बघा, भारताच्या राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये कालांतराने काय सम्मिलित झाले, कालांतराने कोणत्या तरतुदी झाल्या असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर येते मुलांनो केवळ ब, काय म्हणते राष्ट्राची अखंडता. लक्षात राहू देसान, राष्ट्राची अखंडता. पुढचा प्रश्न दिलेला आहे, सतरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीसला घोषित झालेल्या भाषावर प्रांत रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? दिनांक महत्त्वाचे मुलांनो, कोणची दिनांक तर बघा सतरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी भाषावर प्रांत रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? त्याचं उत्तर आहे मुलांनो न्यायमूर्ती एस के दार. एस के दार सतरा जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस. हा प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो मुलांनो याच्या दिनांकावर. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, मूलभूत हक्काच्या संरक्षणासाठी जबाबदारी खालीलपैकी कोणावर आहे? बघा, मूलभूत हक्काच्या संरक्षणासाठी जबाबदारी खालीलपैकी कोणावर आहे, कोणावर आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. याचं उत्तर येते मुलांनो न्यायमंडळ. मूलभूत हक्काच्या, बरोबर आहे, न्यायमंडळ, थोडंसं लक्ष राहू द्या. पुढचा प्रश्न दिलेला आहे बघा, भारतीय राज्यघटनेच्या कलम क्रमांक बारा नुसार राज्य या स-, संज्ञेत खालीलपैकी कोणती संस्था आणि यंत्रणा कारणीभूत होत नाही? म्हणजे कलम क्रमांक बारामध्ये खालीलपैकी कशाचा समावेश होत नाही असं सरळ सरळ लक्षात ठेवा. याचं उत्तर येते मुलांनो बघितलं तर उच्च न्यायालय. उच्च न्यायालयाचा मुलांनो बाला कलम क्रमांक बाराशी काही संबंध नाही, पण बघा विधानसभा, विधान परिषद आणि जिल्हा परिषद हे थोडंसं लक्ष राहू द्या. पुढचा प्रश्न आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, असमानता ही राज्यघटनेच्या पुढील कलमामध्ये प्रतिबंधित केलेली आहे. बघा, असमानता यासाठी मुलांनो कोणत्या कलमात दिलेली आहे? असमानता यावर थोडंसं लक्ष राहू द्या, कारण हा प्रश्न आपल्याला मुलांनो भरपूर परीक्षेमध्ये आलेला आहे. असमानता म्हटलेला आहे हे कोणत्या कलमात म्हटलेलं आहे? त्याचं उत्तर येते कलम क्रमांक चौदा. कलम क्रमांक चौदामध्ये मुलांनो असमानता.
पुढचा प्रश्न आहे बघा, मार्गदर्शक तत्वे कोऱ्या चेकप्रमाणे आहे, त्यांची वटविणे बँकेच्या इच्छेवर सोडलेले आहे असे कोणी म्हटलेलं आहे? मुलांनो बघा, मार्गदर्शक जे तत्वे आहे हे कोऱ्या चेकप्रमाणे आहे असं खालीलपैकी कोणी म्हटलं होतं? याचं उत्तर येते दोन, ऑप्शन क्रमांक दोन, professor K T Shah. Professor K T Shah हे यांना मुलांना मार्गदर्शक तत्व म्हटलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, मार्गदर्शक तत्वाच्या प्रकरणातील कोणते कलम मादक पेयेच्या बंदी घालण्याशी संबंधित आहे? मार्गदर्शक तत्वामध्ये जे आपण कलम आहे त्यामध्ये मुलांनो मादक पेय म्हणजे सरळ सरळ दारूबंदी, दारूबंदीसाठी कोणता कलम? याचं उत्तर येते तीन, कलम क्रमांक सत्तेचाळीस यामध्ये दारूबंदीशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न आहे महत्त्वाचा, काळजीपूर्वक लक्ष द्या. बघा, भारताचे कोणते मुख्य न्यायाधीश होते ज्यांनी काही काळ प्रभारी राष्ट्रपतीपदाची जबाबदारी सांभाळली? प्रभारी राष्ट्रपतीची म्हणजे जबाबदारी सांभाळणारी कोण असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्याचं उत्तर इथे मुलांनो बघितलं तर काळजीपूर्वक लक्ष देसान की म्हणून आपण याला म्हणू आपण ऑप्शन क्रमांक ब, हिदायतुल्ला. हिदायतुल्ला यांनी काही काळ मुलांनो प्रभारी राष्ट्रपती म्हणून सुद्धा यांनी कार्यभार पाहिलेला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, राष्ट्रपती लोकसभा बरखास्त करू शकतात, करू शकतात मुलांनो कधी कधी करू शकतो याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. राष्ट्र पंतप्रधानाच्या सल्ल्याने, मुख्य न्यायाधीशाच्या सल्ल्याने, लोकसभेच्या शिफारसीने की पंतप्रधानाच्या सल्ल्याने, ही महत्त्वाची गोष्ट आहे. लोकसभा बरखास्त करू शकतात. ओके, हे झाले मुलांनो बघितलं तर एकूण पन्नास प्रश्न आपण बघितलेले आहे. ओके, म्हणजे सॉरी पंचवीस पंचवीसच्या स्लॉटनुसार आपण पन्नास पन्नास प्रश्न घेत आहोत. हे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहे, थोडंसं लक्ष राहू द्या, अशा पद्धतीने अभ्यास करत चला. ओके, चला पुढे जाऊ मुलांनो, पुढच्या भागामध्ये भेटू. ओके.